हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा नव स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, आम्ही जात आहोत आता महादेवाला. तर महादेव आहेत बघा तिकडे, डोंगर आहे तिकडे. तर शिवांश आणि हे गेलेत बेल आणायला तिकडं, बघू शकताय. तर तिथे बेलाचं झाड आहे. तर हे आमचं रान म्हणजे इथलंच रान आहे समजायचं. तिथे वरती जे दिसतंय ना तिकडे माळावरती, तिथे आमचं रान आहे. तर हे दुसऱ्यांच्या रानामध्ये म्हणजे आहे तिथं, आमच्या शेजारीच आहे. तर तिथं बेलाचं झाड आहे, तर तिथं बेल आणाय गेले ते. तर आता आम्ही जाणार आहोत महादेवाला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा. तर बघा आता मी पण जाते खाली. तर हे दोघं जण गेले बेल आणायला. शिवांशला तर चप्पल पण घातली नाही पायात, आणि तो बघा कुठे जातोय. लय येडा इथे. शिवांश कुठे चाललाय? हे बघा, हे बेलाचं झाड आहे, पण मला वाटतं याच्यावरला आता बेल म्हणजे ते म्हणतात ना झडले झाड, तसं काहीतरी झालंय वाटतं. तर याच्यावरती बेलच नाही आहे. कुठनं बेल घेताय हो?
मुळीला फुटलाय, मुळीला.
मुळीला उठलाय होय.
हा, मुळीला फुटलाय, त्याचा बेल घेतला.
भारी की. झाडाला काय झालं, झडलंय का?
झाडाला पानं खाल्लेले आहेत रोगानं.
हा, रोगान पानं खाल्लेत वाटतं. तर बघू शकताय, नाही तर अगोदर खूप असं पूर्ण झाड हिरवं हिरवं दिसत होतं. काय करतोय शिवांश आज ते शेतात? मला वाटते दुसरी वेळ आहे त्याची इथं येण्याची. तर ते बघा तुम्हाला दाखवते. तर तिकडे जे माळावरती दिसतंय ना, तिकडे आमचं रान आहे, ते बघू शकताय तुम्ही.
चला
तिकडे आहे आमचं शेत.
चला सांगा, ही बेलाचं झाड मागचं, याच्यावरती बेल आम्हाला घ्यायचे होते, पण त्याच्यावरती रोग पडून त्याची बेलाची पानं आहेत ते अशी खाल्लेली आहेत, कुरतडलेली आहेत.
<laughs> होय.
तर खाली मुळीला बेलाची पानं फुटून आलेली होती, तर ती बेलाची पानं आम्ही दोघांनी तोडलेली आहेत. त्या आमच्या लेकरांना आणि
हा, खूप मोठा पराक्रम केलाय तुमच्या, तुमचं आम्ही स्वागत करतो, तुम्हाला ट्रॉफी पण देतो.
हां, तर आता आमची बेलाची पानं तोडून झालेली आहेत. आणि आता महादेव आहे तिकडे बघ, महादेवाला म्हणाव देवळातच थांब, कुठं जाऊ नको म्हणाव. आलो एक पाच मिनिटात तुझ्यापाशी दर्शनाला येतोय म्हणाव तुझ्या, कुठं जाऊ नको, आलोच.
तर चला जातोय आम्ही पण, व्हिडिओ कंटिन्यू बघा.
चला. हां
आता आम्ही निघालोय गाडीवरती. तर शिवांश बसलाय बघा. रस्ता खूप असा हे बघू शकताय तुम्ही. तर चला, तर हे बघा कसले भारी भारी हिरव ज्वारी आणि इकडे डोंगर आहे, बघू शकताय. तर ह्या डोंगराच्याच पलीकडे देव आहे, तर आम्हाला तिकडे जायचंय.
बास करी घ्या याच वेगळ्या पॉईंटवर दाखवायला सारखं.
आम्ही पोहोचलोय महादेवाच्या मंदिरात. तर हे आहे तिथलं चिंचेचं झाड. तर म्हणलं आज सोमवार आहे तर जावं. तर हे बघू शकताय, इथं आहेत नंदीदेव. चला आपण मंदिरात जाऊया. चल शिवांश, चला. <laughs> तर हे बघू शकताय महादेवाचं मंदिर. उतर खाली, चल इकडं.
जय शिवशंकर शंभो हर महादेव. इथं बसा इथं तुम्ही अंगाश नारायण वासुदेव. आता पाण्या नाही आपल्याला काय नाही की, पण हे भरूनच ठेवलेलं आहे.
असू दे त्याला काय होतंय.
असं म्हणते बाटली बांधली नाही पाणी पाण्याला.
तर बघा मंदिरात आल्यावर खूप प्रसन्न असं वाटतं. तर आम्ही येतो सोमवारचं, जेव्हा टाईम भेटेल तेव्हा. तर आज पण सोमवार होता, तर म्हणलं चला जाऊया. तर हा शिवांश बघा. तर हे बघा, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय,
बस बस आरती दिसते इकडं.
जय शिवशंकर.
तर देवावरती टाकायचं देव बाप्पाला टाकतो.
देव बाप्पाला दे, दे देव बाप्पाला.
अरे मग अशी टाकला, आता काय झालं?
इथं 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 देव बाप्पाला दे, दे देव देव बाप्पाला.
असं टाक टाक इथं.
टाका
ओम नमः शिवाय. लय येड आहे खरंच.
टाका.
तर मग अशी टाकलं हाताला. हा, ओम नमः शिवाय.
हा
धर हे फुल पण टाक इथं, टाका फुल इथं ठेव.
हम्म फुल ठेवा, ठेव फुल, फुल मोर घे त्याला, मांडीवर घे तुझ्या ठेवतोय.
टाक टाक. आ तिथे हो.
चला साखर आणि तांदूळ.
ओम नमः शिवाय.
शाबाश.
तू पण नाही गेला.
हा
पाय करा तुम्ही पूजा.
जय श्री शंकर शंभो हर महादेव नमः शिवाय नमः शिवाय नमः शिवाय. ओम नमः शिवाय ओम नमः
अहो माझा बिल टाकायचा राहिला ना द्या.
हा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
डोक्याला दिल नाही ना.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय.
गोपीचंदला बोलायचं केलं बोलायला पोवाला.
ओम नमः शिवाय. जय शिवशंकर.
आता माझी पूजा झाली तर बघा आता इथे हे पूजा करतायत शिवांशी आणि माझी झाली. आणि शिवांशनी फर्स्ट टाइम जेव्हा नाही का ना ह्यांच्या हातात ह्याच्या हातात फुल दिलं ना, सॉरी बेल, तेव्हा ह्यांना टाकला आणि परत म्हणलं हे जर आपण व्हिडिओ टाकू तर त्यांना परत ना टाकलाच नाही. तर ते म्हणतो माझ्याकडं रिपीट केली की नसतं.
हर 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 महादेव. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. महाराजांना दिवा लावला नाही तात्या, महाराजाला दिवा लावला नाही म्हणा. बोल बोल. शंभर हर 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 महादेव.
इवान या.
शिवा.
ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. ओम हुदसमृगोसाह ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनं उर्वारुकमिव बंधनात् मृत्युर्मुक्षीयमामृतात् ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. ओम सर्वदेवताय नमो नमः. शंभो शिवाय शंकराय महादेवाय नमो नमः शिवाय. पांडुरंग विठ्ठल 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 विठ्ठल. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
झालं.
टाका. हम्म ते आता देश काढतोय ते.
<laughs> मागतोय. अरे
तसं ना, इथं इथं योग असं इकडे बघ.
हा, ओम नमः शिवाय. चला देऊ बाप्पा कर, देऊ बाप्पा कर, तू कर देऊ बाप्पा कर, देव देऊ बाप्पा कर, देऊ बाप्पा काय
विठ्ठल विठ्ठल कर, विठ्ठल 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 कर, विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल कर कर.
कुठल्या नादात आहे आज? हा बरे, कुठल्या नादात आहे आज?
रोज विठ्ठल विठ्ठल करतोय, त्याला आज काय झालंय तोय शिवांश, त्याचे पप्पा आत बसले ते बघा, त्यांचा ओम नमः शिवायचा मंत्र चालू आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हा बघा, एक गेट लावायचं नाही शिवांश. शिवांश काय म्हणते मी, गेट लावू नको. आणि इकडे बघा सुंदर असा डोंगर आहे, पण आता इथे ना सगळं वाळून गेलेत गवत वगैरे. तर जेव्हा हिरवा असतं ना खूप भारी वाटतंय. आणि इकडे आहे मारुतीचं मंदिर आणि इथे जे मेन पुजारी आहेत ना ते तिथे राहतात. तर हे बघू शकता. आणि इथं नंदीदेव आहेत. तर तुला लावू नको म्हणलंय ना मी, येडायस का तू? तर हे आहे बघा चिंचेचं झाड. आणि इथे इथे देवबाप्पाच्या पाया पड शिवांश, पड देव बाप्पाच्या पाया. तर बघा मी आता इथे ना फुलं वगैरे वाहते, कारण मोबाईल धरायला नाही आता कोण. तर मी आता ना तांदूळ वगैरे टाकले, फुल वगैरे इथे ठेवते. हे मोबाईल तू हलवू नको ना गद्या, तसं करते का शिवांश? तुला कुठे जायचंय मला सांग. तर हा बघा वरती चढलाय, येड पोरग निवळ. तर सरक तू इकडे सरक, थांब इथे असा. पड पाय पाय पड. देव बाप्पा देव बाप्पा कर, देव बाप्पा कर शिवांश. ए ते निघत नाही. देव बाप्पा कर, देव बाप्पा कर शिवांश. शिवड्या ए शिवड्या, देव बाप्पा कर. हम्म देव बाप्पा कर. हम्म तर हे बघा नंदी महाराज आहेत. आणि ते आणि इथे आलं ना असं खूप प्रसन्न असं वाटतं, खूप भारी वाटतं. आणि हे आहे चिंचेचं झाड, पण याला चिंचच नाहीत वाटतं, आहेत पण खूप वरती आहेत. तू कशाला चालला आतमध्ये पळून घ्यायला? चल बाहेर ये. तर हे बघा, तुला इथे वरती चढवू का? तू चढतोय का वर? वरती हो इथे चल. जा तिथे बस. आता पोहोचलोय आम्ही घरी. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला मग लवकरच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर आता माझे खूप सारे काम राहिलेत घरातले, तर आताशी चालू आहे आम्ही देवावरून. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लवकरच भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.